मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये रम्या ही तिला पाहुणे पाहायला आलेत ना त्यांना सांगते, मनाने दुसऱ्या मुलावर प्रेम करणाऱ्या मुलीशी तुमचं मुलाचं लग्न ठरवायला तुम्ही आला आहात. हे ऐकून आता सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. तर रम्या अगदी फडफड बोलू लागते. सर्वांनाच प्रश्न पडतो, ही रम्या असा वेडेपणा का करत असेल? लगेचच आता विक्रम विचारतो, रम्या अगं तू काय बोलते हे? तेव्हा रम्या आपल्या गळ्यात असणारं मंगळसूत्र लगेचच सर्वांना दाखवते ते की हे मंगळसूत्र लहानपणीच पार्थने माझ्या गळ्यामध्ये घातलं होतं. तेव्हा हे पाहून पार्थला त्याचबरोबर प्रतीकच्या आईवडिलांना खूपच मोठा धक्का बसतो. सर्वजण आश्चर्याने रम्याकडे पाहतात. तर घरातील सर्वजण रम्यावर खूप नाराज झालेले असतात, कारण ती अति वेडेपणा करू लागते. तर वसूला अजिबातच हे आवडत नाही. मिथुन तर आणि मंजू तर रागातच तिच्याकडे पाहू लागतात. तेव्हा आशिष आता लगेचच उठतो आणि म्हणतो, विक्रम अरे काय वेडेपणा करती ही मुलगी, काय बोलती काय ही मुलगी? तेव्हा विक्रम म्हणतो, असं काही नाही अरे आशिष, तू समजून घे जरा. मग आता रम्या सर्वांचं म्हणणं धुडकावून लावत म्हणते, मी ना खरं तेच बोलतीये आणि मला विचाराल तर माझं लग्न ऑलरेडी झालंय. पार्थला तर मी मनापासून माझा नवरा मानलंय. तेव्हा सर्वजण आश्चर्याने एकमेकांकडे पाहू लागतात. अनुजा एकदमच घाबरते की ही मुलगी कशी पटकन बोलून गेली सगळं काही. त्यानंतर ती त्या पाहुण्यांनाच विचारते, तुम्हाला चालेल का अशी मुलगी तुमची सून म्हणून? तेव्हा आशिष, अनुजा, प्रतीक एकमेकांकडे पाहतच राहतात. घरातील सर्वजण रागातच रम्याकडे पाहतात. तर मानिनी आता रागातच म्हणते, रम्या काय चाललंय काय तुझं? अगं अगं काय वेड्यासारखं बोलतीयस, तुला तुझं तरी समजतं का? त्यावेळी रम्या आता वेडेपणा करत पुन्हा एकदा म्हणते, मामी अगं तू यांना सांगितलं नाहीस का? अगं माझं आणि पार्थचं लग्न हे लहानपणीच झालं आहे. अगं मामी माझं पार्थवर जीवापाड प्रेम आहे आणि हे घरातील सर्वांना माहीत आहे. तेव्हा सर्वजण पुन्हा एकदा धक्क्याने एकमेकांकडे पाहतात. तर काव्या मात्र डोक्यालाच हात लावते. तेव्हा अनुजा आता लगेचच रागात विचारते, काय बोलते काय ही मुलगी? तेव्हा रम्या आता म्हणते की तुम्हाला खोटं वाटतंय का? पण तुम्ही घरातील कुणालाही विचारू शकता हा याबद्दल, आणि घरातील प्रत्येकाला ही गोष्टसुद्धा माहीत आहे. तेव्हा प्रतीक, आशिष यांना धक्का बसतो. तर आता नंदिनीला रम्याचा खूपच राग आलेला असतो. त्यानंतर रम्या म्हणते, मामा अरे मामा सांग ना एकदा तरी, मामी पार्थच्या प्रेमामध्ये आहे हे माहीत आहे ना तुला? माझ्या मामीला सुद्धा अगदी विचारू शकता. इतकी वर्ष झाली तू बघतीस ना मामी मला. अगं पार्थ जेवल्याशिवाय मी एक घाससुद्धा घेत नाही. तेव्हा सर्वच जण रम्याकडे पाहत राहतात. सर्वांनाच तिची खूप चीड आलेली असते, राग आलेला असतो आणि वसूसुद्धा रागातच रम्याकडे पाहते. त्यानंतर आता रम्या जीवापुढे जाते आणि त्याला विचारते, जीवा, तुला तर माझ्या प्रेमाबद्दल सगळं काही माहीत आहे ना? तेव्हा जीवालाच आता धक्का बसतो की या पाहुण्यांसमोर आता मी काय बोलणार. त्यानंतर आता ती म्हणते, तुला तर मी माझं कपाट दाखवलं ना जीवा, जिथे पार्थचे फोटो आणि माझ्या सगळ्या आठवणी आहेत. सगळ्या आठवणी मी अगदी जपून ठेवल्या आहेत. सांग ना रे तू, मावशी, काका, आई, तुम्ही ना कुणालाही विचारा आणि सर्वांना खरंच माहीत आहे ही गोष्ट. तर आता पाहुण्यांसमोर शर्मेने सर्वजण मानखाली घालतात. बरं, यांचं सगळं जाऊ दे, कारण ही सगळी घरचीच माणसं आहेत. दोघी आत्ताच लग्न करून या घरामध्ये आले आहेत. तुम्ही आता नंदिनीला विचारा ना, पार्थवर प्रेम आहे हे तिचं पार्थबरोबर लग्न होण्या अगोदरच तिला माहीत होतं. पण माझी will power एवढी स्ट्रॉंग आहे ना की तिचं पार्थबरोबर लग्न झालंच नाही. सर्वजण एकमेकांकडे पाहतात आणि रम्याचं रम्या हे जे काही वेड्यासारखं बोलतीये कुणालाच आवडत नसतं. त्याचबरोबर मंजू आणि मिथुन हे सुद्धा आता रागातच रम्याकडे पाहू लागतात. तर आता रम्या म्हणते, हा माझा पार्थ फक्त आणि फक्त माझा पार्थ आहे हा. तेव्हा काव्यालाच आता धक्का बसतो आणि ती पार्थकडे पाहत राहते. त्यानंतर रम्या म्हणते की तुम्ही माझ्या पार्थलाच विचारा ना, ज्याने हे मंगळसूत्र माझ्या गळ्यात बांधलंय. मग आता त्या गळ्यातल्या त्या खोट्या मंगळसूत्राकडे अनुजा पाहतच राहते. तिलाही असं आता वाटत असतं की आपण चुकीचीच मुलगी बघायला तर आलो नाही. त्यानंतर रम्या म्हणते की मी लहानपणापासून त्याला माझा नवरा मानलंय हे त्यालाच तुम्ही विचारू शकताय. तेव्हा नंदिनीच्या रागाचा आता एकदमच पारा चढलेला असतो आणि काव्याच्या सुद्धा. त्यानंतर रम्या आता लगेचच पार्थला फोर्स करू लागते, पार्थ अरे बोल ना, मी खोटं बोलतीये का? तेव्हा आता कोणी काहीही बोलत नाही, पण वसू आता म्हणते, रम्या बस, अगं काय बोलतीयस तू, तुला तुझं तरी समजतं का? त्यावेळी रम्या विचारते, का बरं आई? अगं मी बोलतीये ते खरं आहे, याचा त्रास होतोय का तुला आई? पण तुला तर माझं सुख हवं होतं ना. अगं हेच आहे माझं सुख, माझा पार्थ, असं म्हणून रम्या अगदी वेडेपणाने प्रेमानेच पार्थकडे पाहू लागते. तर पार्थलाच तिथे अनकम्फर्टेबल वाटू लागतं. त्यानंतर रम्या आता खूप वेळ पार्थकडे पाहत असते, तर काव्या एकदमच शॉक होऊन जाते की रम्या कसं आपलं प्रेम व्यक्त करतीये, ते पण अगदी बेधडक आणि घरातील सर्वांसमोरच. त्यानंतर वसूच आता रम्याला समजावू लागते की रम्या बस झालं आता, अगं आता पार्थचं ना लग्न झालंय. तेव्हा रम्या म्हणते, असू देत ना आई, होऊ दे ना गं त्याचं लग्न, मला काहीही फरक पडत नाही, असं म्हणून रम्या खूपच तोडून बोलत असते आणि लगेचच विक्रमला म्हणते, मामा हे सांगणं मी कधीच बंद केलंय, माझं पार्थशी लग्न करून द्या म्हणून. तेव्हा विक्रम देखील रागातच रम्याकडे पाहतो. तर आता लगेचच काव्याच्या डोळ्यात सुद्धा पाणी येतं की रम्या असं का बोलतीये. त्यानंतर रम्या पुन्हा पार्थसमोर जाऊन उभी राहते आणि म्हणते, मी पार्थला तर अगोदरपासूनच आपलं मानलंय आणि माझं पार्थवर अगदी जीवापाड प्रेम आहे आणि आयुष्यभर अगदी ते तसंच राहीन. तेव्हा लगेचच आता पार्थ काव्याकडे पाहतो तर काव्या रम्याकडे पाहते. तर आता जीवालाही रम्याच्या या वेडेपणामुळे धक्काच बसतो की ही अशी बोलायला लागली तर मग कसं होणार.
मानिनी आणि वसू रागातच आता रम्याकडे पाहू लागतात. त्यानंतर आता रम्या म्हणते की त्याच्या या प्रेमामध्ये माझं संपूर्ण आयुष्य मी असंच काढायलासुद्धा तयार आहे. तेव्हा काव्या अवाक होऊन आता तिच्याकडे पाहू लागते. तर पार्थ, नंदिनी आणि जीवा हे तिघांनाही धक्काच बसतो की ही बोलायची थांबतच नाहीये, सारखं सारखं प्रेमाबद्दलच बोलतीये. सर्वजण रागातच तिच्याकडे पाहत असल्यामुळे ती म्हणते की मला जे बोलायचं होतं ना ते आता माझं बोलून झालंय, त्यामुळे हा विषय आपण आता इथेच थांबवूयात आणि प्लीज इथून पुढे माझ्या लग्नाचा विचार तर कुणीही करू नका, अशी सर्वांनाच ती रिक्वेस्ट करते. तेव्हा वसूला आता खूपच वाईट वाटतं, तर सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा अनुजा आणि प्रतीकसुद्धा रागातच रम्याकडे पाहू लागतात की ही सरळ सरळ आमचा अपमान करते. त्याचबरोबर मंजू, मिथून यांना आता काहीच कळत नाही नक्की करावं काय, रम्याला कशा प्रकारे समजावं. मग त्यानंतर रागातच ती आता तेथून निघून जाते. तिच्या पाठोपाठ मंजू आणि वसू या दोघीही आता जातात. सर्वजण आता त्या रम्याकडे पाहू लागतात. तर आता जीवा आणि पार्थ हे दोघेही एकमेकांकडे पाहतच राहतात, कारण आता पार्थच्या भविष्याचं पुढे काय, रम्याचं काय असा प्रश्न सर्वांनाच पडतो. तर नंदिनीला सुद्धा आता काय करावं कळत नाही. त्यानंतर रम्या आता इकडे रूममध्ये येते आणि लगेच हातात असणाऱ्या बांगड्या काढते आणि तेथे बेडवर फेकून देते. त्याचवेळी वसू तिच्या पाठोपाठ तावातावाने येते आणि विचारते, का वागलीस असं रम्या, सांग अगोदर का वागलीस? तेव्हा लगेचच ती आता म्हणते की का वागले म्हणजे बरं वागायचा ठेका मी एकटीनेच घेतलाय का? अगं एवढे दिवस मला यांनी रडवलं त्याचं काय? हे बघ आई, आजपर्यंत मी माघार घेतली नाही आणि इथून पुढे सुद्धा घेणार नाही. मी तुला आत्ताच स्पष्टपणे सांगते, माझ्या लग्नाचा विषय सर्वांनी आता सोडून द्या. तेव्हा रम्याच्या या वेडेपणासमोर आता काय करावं वसूलाही कळत नाही. ती डोक्याला हात लावते आणि मग लगेचच रम्याला समजावू लागते की आयुष्याच्या वळणावर थोडी माघार घेतली म्हणजे आयुष्य संपत नसतं रम्या. अगं बाळा, मी इतके दिवस तुला कधीही म्हटलं नव्हतं की पार्थचा विचार सोडून दे म्हणून, पण रम्या मला दिसतंय गं बाळा की आजूबाजूची माणसं ना सगळी पुढे निघून गेली आहेत आणि तू तर तिथल्या तिथेच आहे. अगं तू जर अशीच जर राहिली ना रम्या तर एकटी पडशील बाळा, असं म्हणून ती रम्याला अगदी रडूनच समजावू लागते. वसूला आता खूप वाईट वाटलेलं असतं की रम्याने या स्थळासाठी का नकार दिला. अगदी लहान बाळासारखं ती तिला समजावू लागते की रम्या तू तुझा विचार करायला हवा. मला एक सांग, आता तूच ठरवायचं आहे आयुष्यात तुला आनंदी व्हायचंय की फक्त जिंकायचंय. आणि एक आई म्हणून तू जर मला विचारशील ना रम्या, तर मला तुला फक्त आनंदी पाहायचंय. अगं आयुष्यात मी पहिल्यांदा तुझ्याकडे काहीतरी मागितलं होतं, तेही तू देऊ शकली नाहीस ना मला. त्यावेळी आता असं वसुतीला जाब विचारत असते. मग आता रम्या लगेचच म्हणते, तुला जे हवंय ना ते दिलं आहे आई मी तुला. अगं तुझीच इच्छा होती ना की मी मुलाला भेटावं म्हणून, मी हो म्हटलं आणि आले भेटायला मी तिकडे. अगं छान तयार होऊन सुद्धा आले होते, त्या मुलाला भेटले, त्याच्या आईवडिलांना भेटले, त्या मुलाला सुद्धा बघितलं. तुला दिलेला शब्द मी पाळलाय आई. तेव्हा वसू आता एकदमच इमोशनल होते आणि म्हणते, बघितलंस ना मंजू, ही कसं बोलतीये ते. अगं मला खरंच वाटलं होतं रम्या तू इतकी छान होऊन खाली आलीस, तयार होऊन खाली आलीस म्हणजे लग्नाला लगेच होकार देणार आहेस, मग खाली येऊन असं का वागली तू, असं जापती विचारते. आणि काय करून बसली आहेस तू, तुला कळतं का? मग आता लगेचच विक्रम चिडतच तेथे येतो आणि मूर्खपणा केलाय तिने असं म्हणतो. घरातील सगळेजण तेथे आलेले असतात तेव्हा निवळ मूर्खपणा चाललाय रम्या तुझा असं विक्रम रागातच म्हणतो. अगं रम्या तू हे जे काही केलं आहेस ना त्यामुळे माझ्या मित्राबरोबर असलेले इतक्या वर्षांचे संबंध माझे बिघडले आहेत, तुला कळतं का काही, असं म्हणून तो भडकतो. तर रम्या ठम्मासारखी तेथेच उभी राहते, एक तोंडातून शब्द देखील काढत नाही. आता सर्वांनाच तिचा राग आलेला असतो. त्यानंतर विक्रम म्हणतो, अगं तुला जर मुलगा बघायला यायचं नव्हतं तर तसं आधी सांगायचं होतंस ना आम्हाला, तू हा असला तमाशा करायची काय गरज होती तुला, सांग ना. तेव्हा रम्या धक्क्यानेच आता विक्रमकडे पाहते. त्यावेळी आता रम्या म्हणते, अच्छा तुम्ही दाखवल्या क्षणी मी मुलाला होकार द्यायचा असा नियम होता का आजच्या संध्याकाळचा? तेव्हा सर्वजण आता रम्याकडे पाहू लागतात, कारण रम्या असा वेडेपणा करते ना ते कुणालाच पटलेलं नसतं, आवडलेलं नसतं. त्यानंतर रम्या म्हणते, मला तर हे माहीतच नव्हतं, मला वाटलं होतं की फक्त मुलगा बघायची अट आहे म्हणून, पसंत करायची अट माहीतच नव्हतं मला. तेव्हा मानिनी आता म्हणते, रम्या उगाचच शब्दामध्ये पकडू नकोस हा तू सर्वांना, हे असं तुला कोणी काहीही म्हणालेलं नव्हतं, तुला मुलगा पसंत नव्हता तर आम्हाला हे चाललं असतं ना, तू सरळ स्पष्टपणे सांगायचं होतंस आम्हाला तसं, पण एवढा तमाशा करायची काय गरज द्यायचा होता, तुला कोणीही काहीही बोललं नसतं, पण या सगळ्यासाठी पार्थचं नाव घेण्याची काय गरज होती? तेव्हा सर्वजण आता पार्थकडे पाहू लागतात. मग मानिनी म्हणते, रम्या अगं पार्थचं आता लग्न झालंय, तुला कळतं की नाही? तेव्हा पार्थ आणि काव्या नंदिनी एकमेकांकडे पाहतच राहतात. मग मानिनी आता चिडूनच म्हणते, त्याचं लग्न झालं आहे तरीही तुला त्याच्यावरच्या प्रेमाचा झेंडा हा फडकवायचाच असतो का? अगं तुला त्याचं काहीच वाटत नाही, परंतु चार चौघांमध्ये असं ऐकून सुद्धा आम्हाला लाज वाटते, कळतं का तुला? तर रम्या रडकुंडीला येते आणि तिला तेवढा रागसुद्धा आलेला असतो. त्यानंतर मानिनी आता अजूनच तिला झापू लागते आणि विचारते, तुला काय वाटतं गं, तू मोठा पराक्रम गाजवलाय का आज? अगं छे छे, याला ना पळकुटेपणा म्हणतात, समजलं? आपला भूतकाळ मागे टाकून पुढे जाण्यासाठी ना थोडी हिंमत लागते, समजलं? आणि ती हिंमतच नाहीये तुझ्यामध्ये, समजलं?
तेव्हा काव्य आणि जीवा एकमेकांकडे पाहतात. देवा, तुझ्या या मूर्खपणामुळे आपल्या कुटुंबाला अजून काय काय सहन करावं लागणार आहे ना काय माहीत, असं म्हणून मानिनी आता चिडते. तेव्हा रम्या लगेचच मानिनी समोर जाऊन उभी राहते आणि विचारते, काय सहन तुम्हाला सहन करावं लागतंय का? अहो या घरात ना फक्त आणि फक्त मी सहन करतीये. मन मारून तोंड दाबून प्रत्येक दिवस कसा ढकलतीये ना हे माझंच मला माहीत. तेव्हा वसू आता रम्याला पुन्हा एकदा समजावू लागते, परंतु रम्या तिला एक शब्दसुद्धा बोलू देत नाही आणि म्हणते, आई बस झालं आता, आता खूप बोललात तुम्ही सगळे, आता फक्त आणि फक्त मीच बोलणार. आता मला सांग मामा, मी आले होते का तुझ्याकडे माझ्यासाठी एखादं चांगलं स्थळ बघ म्हणून? मी म्हटलं होतं का माझ्यासाठी मुलगा बघ म्हणून? नाही ना. मग माझं पार्थवर प्रेम आहे. तेव्हा विक्रम आणि घरातील इतर सर्वजण रागातच आता रम्याकडे पाहू लागतात. माझं त्याच्याशी लग्न करून द्या हे पुन्हा पुन्हा सांगत असून सुद्धा तुमचा हट्ट सोडलात का सांगा ना मला? नाही ना. मग मी पण माझा हट्ट नाही सोडू शकत. मग या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही एकटेच बरोबर आणि मी एकटी कशी चुकीची, हे कसं बरोबर असू शकतं ना? तेव्हा जीवा आणि काव्या एकमेकांकडे आता पाहतच राहतात. तर मंजू आणि मिथुनला सुद्धा रम्याच्या या वेडेपणाचा राग आलेला असतो. त्यानंतर रम्या म्हणते, या घरातला प्रत्येक जण ना स्वतःला हवं तसाच वागत असतो, कारण मामा मामी, आई, मावशी इतकंच काय तर ही नंदिनी तिला हवं होतं म्हणून तिने हे लग्न मान्य केलं. तेव्हा नंदिनीलाही मोठा धक्काच बसतो. काव्याने घरात कसंही वागलं ना तरीही चालतं. मग जीवा काव्याकडे पाहतच राहतो. पुढे रम्या तक्रार करू लागते की पार्थ सगळं काही जुळवून घेतो म्हणजे वा किती छान ना, आणि जीवासुद्धा तर कशातच नसतो तरीही सुद्धा ठीक आहे चालेल, पण मीच जर माझ्या मनासारखी वागले ना तर सर्वांचे संबंध लगेचच खराब होतात असं तुमचं म्हणणं आहे. असं ती आता खूपच टोकाचं विक्रम, मानिनी त्याचबरोबर इतर घरातील सर्वांनाच बोलू लागते. अरे मला फक्त एकच आणि एकच संबंध जोडायचा आहे, माझा आणि पार्थचा, तुम्हाला कसं कळत नाही असं म्हणून रम्या आता वैतागूनच बोलते. तेव्हा सर्वजण पुन्हा एकदा पार्थकडे पाहतात. त्यानंतर ती आता स्पष्टपणे सर्वांना सांगते की तुम्ही काहीही केलं ना तरीही मी माझं प्रेम अजिबात विसरणार नाही आहे. ती आता सर्वांसमोर हात जोडते आणि म्हणते की मला एकटं सोडा, मला एकटीला जगू द्यात, मला तुम्ही एकटं सोडा. तेव्हा मिथुन आणि मंजू लगेचच आता तेथून जातात. सर्वजण आल्या पावली आता तेथून एक एक करून जायला निघतात आणि सर्वांच्या मनात रम्याबद्दलचा राग तेवढाच दिसत असतो. तर आता पार्थला सुद्धा रम्याचा खूप राग आलेला असतो, कारण रम्याने हा जो काही वेडेपणा केलेला असतो ना तो त्याला अजिबातच सहन झालेला नसतो. त्यामुळे तो रागातच तिच्याकडे पाहतो आणि तेथून जायला निघतो. त्यानंतर मंजू आता पुन्हा एकदा मागे येते आणि वसुताईला म्हणते की चल वसुताई, चल अगं आता, असं म्हणून ती वसुताईला आता तिथून घेऊन जाते. तर वसू मात्र खूप रडत असते, कारण रम्या खूपच वेडेपणा करत असते.
सर्वजण एकापाठोपाठ आता तिथून गेलेले असतात, तर काव्या एकटीच थांबते आणि रम्याकडे सतत पाहत राहते, कारण रम्यामध्ये एवढी डेअरिंग येतेच कुठून हा प्रश्न तिलाही पडलेला असतो. इकडे आता रम्या ही रूममध्ये जाते आणि तेथे बसलेली असते. तिचा आता मनच थाऱ्यावर नसतं, तिला चैनच पडत नसते, कारण आता तिला ते सर्व प्रसंग आठवतात की रम्याने आपलं मत घरातील सर्वांसमोर स्पष्टपणे आणि मोकळेपणाने कसं व्यक्त केलं. तिचं पार्थवर प्रेम आहे तर आहे, परंतु ती व्यक्त तरी करते. आणि मला फक्त एकच संबंध जोडायचा आहे माझा आणि पार्थचा, हे तुम्हाला कसं कळत नाही? आणि हाच रम्याचा विचार करत काव्या लगेचच तेथून उठते आणि म्हणते, मानलं रम्याला. सर्वांसमोर अगदी बेधडकपणे तिने आपलं प्रेम हे व्यक्त केलं, इतकं सुनवलं, घरच्यांनी एवढं अडवलं आणि सर्वांनी एवढा विरोध केला तरीही ती हटली नाही. अगदी दुसरा मुलगा उभा केला लग्नासाठी तरीही ती अजिबातच हलली नाही. पार्थवर असणारं प्रेम तिने व्यक्त केलं म्हणजे केलंच. ती अजिबातच घाबरली नाही, मागे फिरली नाही. सर्वांचं ऐकून घेतलं तिने, पण शेवटी तिला जे पाहिजे तेच तिने केलं. अगदी नजरेला नजर देऊन सरळ ती म्हणाली की पार्थवर प्रेम आहे म्हणून आणि मी फक्त त्याच्याशी आणि त्याच्याशीच लग्न करणार. प्रे काय हिंमत आहे तिच्यात आणि हीच हिंमत माझ्यात का नाही असा प्रश्न काव्याला पडतो. आणि मीही असं ओरडून ओरडून सांगितलं पाहिजे होतं की माझं फक्त आणि फक्त जीवावर प्रेम आहे आणि मी त्याच्याशीच लग्न करणार. तुम्ही कितीही चांगला मुलगा आणा, मला नको आहे. कोणत्याही मुलापुढे नाही बळी पडणार, पण मी असं का नाही केलं असा काव्याला आता वाटत असतं. तिचं मनच तिला खात असतं की आपल्या प्रेमासाठी खरंच आपण अजिबातच लढलो नाही, त्यामुळे जीवाचा राग माझ्यावरचा साहजिक आहे. जीवा बिचारासुद्धा परत आला, मला म्हणत होता की सांगून टाकू आपण, पण मीच ऐकलं नाही. बरं तेव्हाच जाऊ दे, पण आता इतके दिवस झाले आहेत तरीही मी अजिबातच हिंमत दाखवत नाही आहे. असं का होतंय मला तेच कळत नाही. अनुसुद्धा म्हणाली की कसली वाट पाहतीये तू, सांगून टाक सगळ्यांना, अशी वाट बघत बसू नकोस, तू सगळ्यांना सांग तुझ्या आणि जीवाच्या प्रेमाबद्दल. एवढी हिंमत करूच कशी शकते मला कळतच नाही. मी बोलू का तिच्याबरोबर? पण नकोच, कारण रम्याचे आणि माझे इतके वाद झाले, ती तरी का बोलेल माझ्याबरोबर? नाही तरी पण मला एकदा तिच्याशी बोलून बघायचंच आहे असं आता लगेचच काव्या म्हणते आणि तिच्या रूमकडे जाते. आतमध्ये रम्या ही कपाटामध्ये काहीतरी ठेवत असते आणि झोपण्याची तयारीसुद्धा तिने केलेली असते. तेवढ्यातच काव्या तेथे येते आणि दार ठोठावते. मग आता रम्या लगेचच तेथे पुढे जाते आणि दार उघडते, तर समोर काव्या असते. काव्याला असं पाहून आता रम्यालाच मोठा धक्का बसतो. तेव्हा रम्या जरा घाबरतच विचारते, काव्या तू आणि इथे? त्यावेळी काव्या म्हणते, हो मी इथेच आणि मला बोलायचं आहे जरा तुझ्याशी. तेव्हा रम्या आता जरा घाबरतच म्हणते की माझ्याशी बोलायचं आहे? तेव्हा काव्या म्हणते, हो मला ना तुझ्याशीच जरा बोलायचं आहे. तर रम्याला आता भीती वाटू लागते की काव्या मला अजून सुनावते की काय, कारण मी सर्वांसमोर असं पाहुणे मंडळींसमोर सुद्धा पार्थवरचं माझं असणारं प्रेम व्यक्त केलं आणि हिचा नवरा तर पार्थ आहे म्हटल्यानंतर हिला राग आला की ची भीती आता रम्याच्या मनात असतेच. त्यानंतर रम्या आता लगेचच म्हणते, मोबाईलच्या विषयावरून जर तुला काही बोलायचं असेल तर मी ऑलरेडी तुझी माफी मागितली आहे आणि आता हवं असेल तर मी पुन्हा एकदा माफी मागते. मी तुझ्या फोनला हात लावला, तुझ्या कॅरेक्टरबद्दल वाटेल तसं बोलले, तुझ्या आईचे संस्कार काढले, त्यामुळे मला माफ कर Kavya. I am extremely sorry. खरंच काव्या, मला ना गिल्टी फील होतंय आता. काव्या म्हणते, मी त्याबद्दल बोदा बोलायला आलेच नाही अगं रम्या, मला ना जरा एका वेगळ्याच विषयावर बोलायचं आहे, मी आत येऊ शकते का? तेव्हा रम्या म्हणते, हो ये की आतमध्ये. तेव्हा काव्या लगेचच आतमध्ये येते आणि म्हणते, कडी लावतेस का? तेव्हा आता रम्या घाबरतच विचारते, काय? तर आता काव्या म्हणते, अगं कडी लावतेस का? त्यावेळी रम्या म्हणते, हो हो लावते हां. त्यावेळी रम्या आता आतमध्ये येते आणि विचारते की बोल ना काव्या, तुला काय बोलायचंय? तेव्हा काव्या कशीबशी आता स्वतःला सावरते आणि तिचं मन अगदी घट्ट करते आणि म्हणते, आता ना मी थेट मुद्द्यावरच येते हां, असं म्हणून ती रम्याकडे पाहते. तेव्हा रम्याला अजूनच भीती वाटू लागते की काव्या आता काही वेडवाकडं तर मला बोलणार नाही ना? तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये नंदिनी पार्थच्या रूममध्ये जाते आणि त्याला जाब विचारते, हे जे बाहेर काही झालं त्यावर तुम्ही काहीच बोलणार नाही आहात का? माझी बहीण इथे सेफ राहील का? तेव्हा पार्थ म्हणतो, ते आता ना काव्या पार्थ देशमुख आहेत आणि माझ्या बायकोची काळजी घ्यायला मी समर्थ आहे. नंदिनी गुपचूपच आता तेथून जाते. तर आता दुसरीकडे काव्या ही पार्थला म्हणते की तुम्ही एक जर फोन केला असताना तरीही धावत पळत रम्या ही तुमच्यासाठी आली असती लग्न मंडपामध्ये तुमच्याबरोबर लग्न करण्यासाठी. मला बळीचा बकरा का केलं सांगा बरं, असं म्हणून ती पार्थलाच जा विचारते आणि स्पष्टपणे पार्थला सांगते की मी तुम्हाला माझा नवरा कधीच मानू शकत नाही, स्वतः तुमच्या लग्नाची गाठ बांधेन ते सुद्धा रम्याबरोबर. तेव्हा पार्थ आश्चर्याने काव्याकडे पाहतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.